Kala Darpan news.
हुपरी येथे पश्चिम बंगाल सरकार विरोधात तीव्र निदर्शने. हुपरी येथे दिनांक शनिवार एकोणवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल हुपरी यांच्या वतीने पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे हिंदूंवरील होणारा अत्याचार, नरसंहार होत आहे म्हणून पश्चिम बंगालमधील राक्षसी रूपी ममता बॅनर्जी सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय. हिंदूंवरील हिंसाचार त्वरित थांबवून राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करत पश्चिम बंगाल सरकार विरोधात घोषणाबाजी करत गावभाग हुपरी येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौकात निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात विश्व हिंदू परिषदचे जिल्हा सहमंत्री निळकंठराव माने, शहर मंत्री प्रशांत साळोखे, बजरंग दलाचे शहर संयोजक सागर मेथे, मठ मंदिर सुरक्षा प्रमुख श्रावण मुधाळे, रासव संघाचे ओंकार वाडकर, हिंदू जनजागृतीचे नितीन काकडे, शिवप्रतिष्ठानचे रावसाहेब ढेंगे व बजरंगी गौरव नेमिष्ठे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. रोहित देसाई, ओंकार आढावकर, राज पाटील, विश्वनाथ कुंभार, सूरज पाटील, रवींद्र गायकवाड, साईराज मोरबाळे, प्रताप भोसले, आदर्श गजरे, तुषार वाईंगडे, सार्थक ऐनापुरे, अविनाश वाडकर, गौरव शेलार व अन्य बजरंगी उपस्थित होते.
बांगलादेशाच्या बॉर्डरवर हे शहर आहे, जिथे हिंदूंचा नरसंहार, हिंदूंच्या घरांची जाळपोळ, हिंदूंच्यावर अनन्वित अत्याचार, वक्फ बोर्ड कायदा जो रद्द केला गेला आणि त्यामध्ये महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या देशहितासाठी योग्य आहेत त्या घातल्या गेल्या. त्याचा निषेध हे मुस्लिम लोक का करत आहेत काय कळत नाही.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.